फुलं जन्मालाच येतात दुसऱ्याला सुगंध देण्यासाठी आणि मला प्रचंड फुलांची आवड आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि सगळी घरातली कामं उरकल्यानंतर थोडा वेळ काढून मी आमच्या आजूबाजूचा परिसर आहे कंपाऊंडचा, तिथे मोगऱ्याची खूप सारी झाडं लावलेली आहेत. तर तिथे गेले, बघितलं तर मोगरा खूप बहरला होता, कारण त्यांना भर घातली होती आणि आता थोडंफार पाऊस पडला आणि पाणी पण त्यांना जात होतं भरपूर, तर त्यामुळे फुलं खूप आली होती मोगऱ्याला. एकाच झाडाला असं भरपूर अशी फुलं आणि मी ती फुलं हावऱ्यासारखी काढत होते, कारण फु मोगऱ्याची फुलं मला इतकी प्रचंड आवडतात ना, तो सुगंध इतका आवडतो ना की विचारू नका. इथे ना कंपाऊंडमध्ये खूप सारी झाडं लावलेली आहेत. मोगरा आहे, जास्वंदी आहे, अनंताचं झाड आहे, आबोलीची लावली होती पण ती काही कारणास्तव सुकून गेलीत. पुन्हा लावायची आहेत, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की लावेन, कारण ते त्यांना लावल्यानंतर ते पावसातच लावावे लागतात, मग त्यांना चांगला जोर धरतो. तर एकाच मोगऱ्याच्या गुच्छाला एवढी फुलं आलेली आहेत, कारण दुसऱ्या तर मी काढलेलेच नाही आहेत, पण हा एकच असं मोगऱ्याचं झाड आहे, त्याला इतकी फुलं आलीत, बघूनच मन प्रसन्न झालं. आणि मोगऱ्याचा गजरा म्हणजे माझा वीक पॉईंट आहे आणि बघू शकता एवढी फुलं आहेत आणि वास तर एकदम एक नंबर, एकदम प्रसन्न वाटतं त्या वासाने. आणि याचा मी आता गजरा बनवणार आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी गजरा बनवते. आणि मोगऱ्याचा गजरा, आबोलीचा गजरा, कोकणामध्ये तुम्ही राहत असाल ना तर हे सुख त्या स्त्रियांना नक्की असतं की गजरे भेटतात, मग ते कोणत्याही सीझनमध्ये असू देत. आणि मंडळी, लहानपणापासून मला गजरे घालण्याचा किंवा फुलं घालण्याचा, केसामध्ये माळण्याची आवड होती. तर मी कॉलेजला असताना, शाळेत असताना पण गजरा लावून जायची आणि माझ्या मैत्रिणी बोलायच्या की तुझ्या केसामध्ये एकतरी फुलं असतं. <laughs> डोंबिवलीला आल्यानंतर ही सवय मोडली, कारण डोंबिवलीला विकत गजरा घ्यावा लागतो, त्यामुळे ही हौस मी गावाला आले की पूर्ण करते. आणि इथे बघू शकता वातावरण खूप मस्त झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे.
नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आले आहे माझ्या गावी सासरी. तर खूप सारी कामं होती. आम्हाला मेन म्हणजे बोरवेल पाडायची होती, कारण आमचं पाणी हे तिकडून जुन्या घरातून इकडे येतं, तर ते खूप लांब पडायचं आणि पावसाळ्यात रस्त्याने जाताना सगळं चिखल वगैरे असायचा, तर आईना खूप त्रास व्हायचा, म्हणून आम्ही त्यासाठीच आम्ही इकडे गावी आलो बोरवेल पाडण्यासाठी. त्याचबरोबर इथे खूप सारी झाडं लावलेली आहेत, आंब्याची लावलेली आहेत, त्याचबरोबर मोगरा, गुलाब, जास्वंदी अशी फुलांची झाडं पण लावलेली आहेत. त्याचबरोबर थोडाफार भाजीपालाही आई लावतात. तर त्याला पाणी घालण्यासाठी गरज होती बोरवेलची, ते काम करण्यासाठी आलो. त्याचबरोबर थोडी छोटी मोठी कामं घरातली होती. त्याचबरोबर इथे समोर गेटच्या समोर ना खूप सारं पावसाळ्याचं पाणी साठतं, तर म्हणलं चला इथे थोडंसं पाय ठेवण्यापुरतं आपण लाद्या वगैरे लावून घेऊयात. तर ते आता थोडं अर्धं काम केलेलं आहे. आणि आज सकाळी खूप सारी मोगऱ्याची फुलं आली होती, तर मी ती सगळी मोगऱ्याची फुलं काढून घेतलेली आहेत. बाकीची गुलाब आणि जास्वंदी वगैरे ती फुलं मी देवाला घातलेली आहेत. आणि मोगऱ्याचा खूप छान असा हा बघा, बघू शकता, खूप छान असा गजरा झालेला आहे. आणि हा गजरा मार्केटला आपण विकाय विकत घ्यायला गेलो तर किमान चाळीस रुपयाला तरी असेल, पण हा मी घरच्या घरी केलेला आहे. आणि मला मोगऱ्याची फुलं खूप आवडतात, वास खूप आवडतो. सगळ्या फुलांमध्ये जास्त करून मला मोगरा आणि अबोलीची फुलं आवडतात. तर पूर्वीपासूनच मला मोगऱ्याच्या गजऱ्याची खूप आवड होती. तेव्हा खूप माझी केस लांब होती, पण आता छोटी आहेत. पण गजऱ्याची आवड आहे आणि गजरा मला विणायलाही येतो, बनवायलाही येतो. तर हा मी गजरा माझ्या हाताने माझ्या मोगऱ्याच्या झाडावरती फुलं आली होती त्याचा बनवलेला आहे आणि आता मी तो घालणार आहे.
हे आहे अनंताचं फूल. अनंताचं झाडाची पानं ही लांब लांब असतात आणि हे फूल आहे ना वासाला एक नंबर असतं, खूप सुंदर वास येतो याचा. आणि हे मे महिन्याच्या शेवट शेवटला आणि पावसामध्ये हे फूल भेटतं अनंताचं. आणि कोकणामध्ये तुम्ही जर राहत असाल तर तुम्हाला माहीत असणार आहे, याचा वास इतका सुंदर असतो ना.
मंडळी, हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनही दाबा, कारण मग तुम्हाला नोटिफिकेशन येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.